इस्लाम धर्माचे आदर्श मोहम्मद पैगंबर हे आहेत. त्यांनी दिलेली शिकवण ही समाजासाठी कायमस्वरूपी आदर्श घेण्याजोगी आहे. त्यांनी इस्लाम धर्मामध्ये मुलींचे शिक्षण हे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. करुणा आणि न्याय यांची शिकवण त्यांनी दिली, ती आजच्या काळात गरजेची आहे, असे प्रतिपादन महानगरपालिका मुलींची उर्दू शाळा कॅम्प लष्कर येथे आयोजित ईद ए मिलादनिमित्त चित्रकला वही वाटप कार्यक्रमाच्या वेळेस सोलापूर जिल्हा वृत्तपत्र लेखक मंचाचे अध्यक्ष फैयाज शेख यांनी केले. याप्रसंगी शहाजहान नदाफ व मोहम्मद कुरेशी व मोहम्मद
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. मुअज़्ज़ज़ सामाईन, सदर आला वक़ार और मेरे प्यारे अजीज़ साथियों, अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू. मुझे आज जिस मौज़ू पर लब कुशाई करने का मौका मिला है, उसका उन्वान है रहमतुल लिल आलमीन. अल्लाह कुरान में फरमाता है, वमा अरसलनाका इल्ला रहमतुल लिल आलमीन. बेशक हमने तुम्हें तमाम जहानों के लिए रहमत बनाकर भेजा है. सदर आला वक़ार, रहमतुल लिल यानी कि हमारे प्यारे नबी, जिन्हें आखिरी नबी बनाकर भेजा गया, हज़रत आदम की बुजुर्गी से लेकर हज़रत नूह की तबलीग तक और हज़रत दाऊद की कुर्बानियों से लेकर हज़रत यूसुफ के हुस्न तक, तमाम अम्बिया के कमालात, सिफ़ात और मोजिज़ात हमारे प्यारे आका को अल्लाह ताला ने अता किए. आप आखिरी नबी हैं, आपके बाद क़यामत तक कोई नबी नहीं आएगा. गोया आपकी तालीमात पूरी क़यामत तक इंसान के लिए फलाह है और इंसान की मेहराज का ज़रिया है रहमतुल लिल आलमीन.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक यास्मिन शेख यांनी केले, तर सूत्रसंचालन सिद्दिका शेख यांनी केले. ईद ए मिलाद निमित्त पाचवी, सहावी व सातवीच्या सर्व मुलांना चित्रकला वह्या वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षिका उम्मे सलमा पठाण, शहनाज बेगम पठाण, शहनाज बेगम सय्यद, वाजेदा शेख, हनीफा गुंता यांनी परिश्रम घेतले, तर आभार नाजनीन कोरबू यांनी मानले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.